सध्या फक्त घराघरांमध्ये बाप्पाचा जल्लोष आहे आणि बाप्पाच्या प्रसादासाठी रोज काय बनवाय बनवायचं हाही खूप मोठा प्रश्न आहे. चला तर मग मी तुमच्यासाठी अशीच एक उकडीच्या मोदकाची रेसिपी घेऊन आलेली आहे, तीही इझी टू झटपट. त्यासाठी आपल्याला ना नारळ खवायची गरज आहे ना सारण बनवायची. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि मोहनसाठी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. हे जे पीठ आहे ते आपल्याला छान प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे तूप आपण मोहनसाठी टाकलेलं आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आणि आपली अशी मूठ वळली की समजून जायचं आपलं मोदकचं कणिक जे आहे ते तयार आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मऊसर अशी कणिक मी मळून घेणार आहे. आपल्याला खूप घट्ट कणिक नाही मळायची आहे, जशी आपण चपातीला मळतो ना त्याच प्रकारे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि इतकी इतकी सोपी रेसिपी आहे ना की तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटातसुद्धा हे मोदक बनवू शकता. यासाठी कुठलाही तुम्हाला वेळ वाया घालवायचा नाही किंवा नारळ खवायचं नाही, काहीच नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ मळ कणिक मळून घेतलेलं आहे. आपण आता याला दहा मिनटं भिजवायला ठेवूया, तोपर्यंत आपण इथे सारणची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी ते एक वाटी सुकं खोबरं असतं ना, तर ते सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी पाऊण वाटी गूळ किसून घेतलेला आहे. गूळ छान प्रकारे किसून घ्यायचा, एकदम बारीक. त्यानंतर त्यामध्ये मी भाजलेली खसखस जी आहे ती दोन चमचे घातलेली आहे आणि पाच ते सात विलायची जी आहे ती ठेचून घातलेली आहे. त्यानंतर ते आपण सर्व जे गूळ खोबरं आपलं सारण आहे ना ते हाताने थोडंसं मिक्स करायचं, कारण काय होईल ते खोबऱ्यामध्ये ते सर्व गूळ जे आहे ते व्यवस्थित बारीक केलं ना आपण तर ते व्यवस्थित सगळीकडे ला लागेल आणि ते थोडंसं असं चिकट चिकट सारण तयार होईल आपलं, जेणेकरून आपल्याला मोदक भरायलासुद्धा सोपे जातील. तर आपली कणिकसुद्धा इथे छान प्रकारे भिजलेली आहे. आपण ह्याला थोडं पाच मिनिट थोडं परत मळून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा चपातीचे चपातीसाठी आपण जसा कणकेचा गोळा घेतो ना त्याच प्रकारे इथं मोदकसाठी आपण ते कणकेचा गोळा घ्यायचा आहे. आणि यासाठी मी तर थोडंसं सुकं पीठसुद्धा लावलेलं आहे. थोडंसंच लावायचं, खूप नाही लावायचं. खूप लावलं तर आपले मोदक थोडे चिकट चिकट होतील, त्यामुळं थोडंच लावलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जाड नाही लाटली मी, एकदम पातळ, खूप पातळ नाही, मीडियमच लाटली आहे. त्यानंतर मी या मापाची वाटी घेतलेली आहे आणि या वाटीने मी नीट पाऱ्या करून घेणार आहे. तुम्हाला हवं त्या मापाने तुम्ही करू शकता, पण असं केलं ना तर व्यवस्थित पाऱ्यासुद्धा होतात आणि आपला वेळसुद्धा वाचतो.
आणि त्यावर थोडं थोडं नंतर एक दोन एक दोन असे बेलन लाटून घ्यायचे थोडेसे. त्यानंतर आपण मोदक बनवायला घेतले आहे. तर यामध्ये मी दोन चमचे सारण भरलेलं आहे आणि पिठा गव्हाचं पीठ जे असतं ना ते थोडं चिकट असतं, तर जे पहिल्यांदा कळ्याचे मोदक बनवणार असेल ना तर त्यांनासुद्धा हे पटकन जमतील. इतक्या पटकन ह्याच्या कळ्या पडतात. तुम्ही बघू शकता किती पटापट अशा कळ्या पडत आहेत, कारण ते ऑलरेडी चिकट पीठ असतं, त्यामुळं इतकं काही अवघड जात नाही. तर अशा पद्धतीने मी मोदकच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहे आणि मोदक व्यवस्थित वरून सील करून घ्यायचं, असं गोल गोल फिरवून व्यवस्थित कळ्या पण राहतात आणि मोदक व्यवस्थित सीलसुद्धा होतो. मोदक सील करताना थोडी काळजी घ्यायची, व्यवस्थित सील करायचा, कारण आपण व्यवस्थित सील नाही केला तर ज्यावेळेस आपण ते मोदक वाफवायला ठेवू ना त्यावेळेस ते सगळं गुळ असं बाहेर बाहेर येईल. अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. त्यानंतर त्यामध्ये मी अशा प्रकारची जाळी ठेवलेली आहे, ती तुमच्याकडे नसेल तर नाही ठेवली तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीला छान तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आपले मोदक चिकटणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता आपण एक एक करून आपले मोदक जे आहेत ते चाळणीमध्ये ठेवणार आहोत. मोदक चाळणीमध्ये ठेवताना एक विशेष काळजी घ्यायची की दोन्ही मोदकामध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, म्हणजे मोदकसुद्धा एकामेकांना चिटकणार नाहीत. या पद्धतीने मी सर्व मोदक जे आहेत आपले ते ठेवून घेत आहेत अशा पद्धतीने. आणि माझे असे आज अशी एक म्हणजे गोष्ट घडली की माझे मोदक बरोबर अकराच झाले. ही एक खूप म्हणजे बाप्पाने दिलेलं जसं काय मला एक हेच आहे की अकराच मोदक झाले माझे. तर हे सर्व मोदक मी वाफवायला ठेवले आहे. पंधरा मिनिटात वाफवल्यावर बघा तुम्ही, आता मी दाखवते तुम्हाला किती छान प्रकारे आपले मोदक जे आहेत वाफले आहेत. आणि तो जो आतला गूळ मेल्ट झाला आहे ना तो बघा आपल्याला मोदकामधूनच कळतोय का तो गूळ असा छान मेल्ट झाला आहे. तर मोदक थंड झाले की मी ते सगळे मोदक जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपले मोदक किती रसरशीत आणि लुसलुशीत वाटत आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते आतले जे आपलं सारण असं छान गूळ असा विरघळला आहे आणि तो खोबऱ्यामध्ये असा मस्त मिक्स झाला आहे. असं बघूनच असं खाण्याची इच्छा होते. तर बघा तुम्ही, अजून एक तुम्हाला फोडून दाखवते मी किती छान प्रकारे ती जी खसखस ते सगळं छान दिसते. तुम्ही नक्की.